ज्ञानोबा तुकारामाचा गजर करत अभंग आणि टाळ मृदुंगांच्या गजरात चालत जाणाऱ्या दिंडीला कोरेगाव भीमा, तालुका शिरूर येथील युवकांनी दिंडीतील वारकऱ्यांना अन्नदान केलंय. डिंगजवाडी, तालुका शिरूर येथील अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पर्वतराज नाबगे व जयश्री नाबगे या दाम्पत्याने तसेच बापूसाहेब शिवले आदींनी दिंडीसाठी अन्नदान केलंय. दिंडीतील वारकऱ्यांसाठी फराळ, केळी, खिचडी, वेफर, चहा आदींचं वाटप करण्यात आलंय. अशा प्रकारे सेवा करण्याची संधी मिळणं हे एक भाग्याचं असल्याचं अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पर्वतराज नाबगे म्हणाले. यावेळी मांडवगण फराटा येथील श्री ज्ञानेश्वर माऊली मंदिर दिंडी सोहळा याच्या पालखीचं स्वागत केलंय. यावेळी पालखीतील वारकऱ्यांनी 21 वर्षापासून पायी दिंडीचं आयोजन करत असल्याचं मनोगत व्यक्त केलंय.
दिंडी सोहळा मांडवगण फराटा ते तीर्थक्षेत्र आळंदी पायीवारी दिंडी चालू असताना तुळापूर या ठिकाणी आपण या सकाळच्या नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. सकाळी आज पर्वतराजे नागगे, विशाल गव्हाणे, सदस्य ग्राहक पंचायत, त्याचप्रमाणे पत्रकार प्रमोद कुतवळ पुण्यनगरी या सर्वांनी अगदी उत्सवपूर्वक आनंदाने दिंडीचं स्वागत केलेलं आहे आणि सर्व दिंडीच्या वारकऱ्यांना त्यांनी फळांचा, केळी, सफरचंद, वेपर्स या सर्व फळे यांचा प्रसाद दिला, सर्वांना नाश्ता दिला.
मंदिर दिंडी सोहळा या ठिकाणी दरवर्षी यांचं 21वं वर्ष असून दरवर्षी हे मांडवगण फराटा ते आळंदी पायीवारी जात असतात भक्तिभावाने ज्ञानेश्वर माऊलींच्या पुण्याईने आणि आम्हालाही या ठिकाणी अन्नदान करण्याचा योग येतो. खरोखरच आम्ही आमचं भाग्य समजतो की या पुण्यनगरीमध्ये आमचा जन्म झाला आणि अशीच आपल्या भक्तांची, वारकऱ्यांची संत ज्ञानेश्वर माऊली तुकोबारायांच्या चरणी मी प्रार्थना करेल की अशीच सेवा.
प्रतिनिधी विनायक साबळे, maharashtra news, Koregaon Bhima.